ज्येष्ठ साहित्यिक श्री मधु मंगेश कर्णिक यांना आपण विश्व मराठी संमेलन साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. पण त्यापूर्वी त्यांची एक ध्वनिचित्रफीत इथे उपलब्ध आहे. मी विनंती करतो की ध्वनिचित्रफीत इकडे दाखवली जावी. ध्वनिचित्रफीत दाखवली जाईल, दोन मिनिटं.
ज्यांची पहिली कविता अवघ्या चौदाव्या वर्षी बाल सन्मित्र पत्रात छापून आली, त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. ऐंशी वर्षांहून अधिक काळ कथा, कविता, कादंबरी, ललित लेखन, व्यक्तिचित्रण, आत्मचरित्र, चरित्र, नाटक, बालसाहित्य अशा वैविध्यपूर्ण साहित्य प्रकारात ताकदीनं आणि विलक्षण अनुभूतीनं वावरत असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे मधु मंगेश कर्णिक. इतका मोठा काळ लिहित्या राहिलेल्या या सर्जक हातांचं गौरव करणं हे तमाम मराठी जनांचं आद्य कर्तव्यच. त्यामुळेच विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं दिला जाणारा पहिला वहिला साहित्य भूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना जाहीर करण्यात आलाय. मराठी भाषा साता समुद्रापार नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं मराठीच्या जागतिक स्तराबद्दल विचारमंथन होताना मराठीतल्या आशयघन प्रतिभेचा जागतिक सन्मान याच मंचावरून होतोय. बहुअंगी लेखनासोबत मराठी साहित्य चळवळीसाठी त्यांनी कार्यकर्ता बनून केलेली साहित्य सेवाही विशेष उल्लेखनीय आहे. मधुभाईंच्या याच चतुरस्त्र व्यक्तिमत्वाबद्दल त्यांचा विश्व मराठी संमेलनात साहित्य भूषण या पुरस्कारानं सन्मान करून त्यांचा गौरव करण्यात येणार आहे.
मनपूर्वक अभिनंदन प्रसिद्ध मराठी साहित्यिक. मी विनंती करतो माननीय श्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि मंत्री महोदयांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा आणि पुरस्कार वितरित करावा. प्रसिद्ध मराठी साहित्यिक ज्यांना पद्मश्री मिळाली आहे, गेली सुमारे सत्तर वर्ष त्यांची लेखन निर्मिती चालू आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कथा असो, कादंबरी, ललित लेखन, गद्य लेखन यांची निर्मिती अव्याहत गेली सत्तर वर्ष. मी सर्व रसिकांनाही विनंती करतो की इतक्या मोठ्या कलाकाराला आपण उभं राहून मानवंदना दिली पाहिजे. त्यांचं मनपूर्वक आपण अभिनंदन करूया.